बदनापूर तालुक्यात अनेक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यात आली. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार, गोकुवाडी, अकोला, निकळक, तुपेवाडी आज आदी ठिकाणी मोठ्या उत्साहात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. बदनापूर येथे माजी आमदार संतोष सांबरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले.